अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडला. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस माननीय श्री दिलीप दळवी साहेब यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. मराठा विद्याप्रसारक सं संस्थेचे संचालक माननीय श्री रमेश आबा पिंगळे साहेब व शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री निवृत्ती मामा महाले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस माननीय श्री दिलीप दळवी साहेब यांचा सत्कार शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री निवृत्ती मामा महाले यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन केला. संस्थेचे संचालक माननीय श्री रमेश आबा पिंगळे साहेब यांचा सत्कार मराठा विद्याप्रसारक संस्थेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय श्री डी डी जाधव सर यांनी केला. शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री निवृत्ती मामा महाले यांचा सत्कारही रमेश आबा पिंगळे साहेब यांनी केला. तसेच मराठा विद्याप्रसारक संस्थेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय श्री डी डी जाधव सर यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पी बी ठाकरे सर यांनी शाल व गुलाबपुष्प देऊन यांनी के केला आहे. तसंच सर्व मान्यवरांचे सत्कार शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पी बी ठाकरे सर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे चिटणीस माननीय श्री दिलीप दळवी साहेब यांनी आपल्या भाषणातून स्वतःचे मनोगत व्यक्त करताना असे म्हटले आहे की विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या कलागुणांना प्रोत्साहन दिले पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांनी अधिकाधिक अभ्यास करून मखमलाबाद गावाचे नाव व शाळेचे नाव उज्ज्वल करावे असे त्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितले. तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री रमेश आबा पिंगळे साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्पर्धेच्या युगात प्रत्येक गोष्ट गोष्टीत सहभागी झाले पाहिजे असे सांगितले. या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात विद सर्व विद्यांची देवता श्री गणेश वंदनाने करण्यात आली. भारतीय संस्कृती व विविधतेतील एकता या विषयांवरील भारतीय लोककला नृत्यांचे विविध कार्यक्रमांचा कलाविष्कार बघण्यात आला. यातून भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येयनिश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता, समाजमन घडविणाऱ्या विषयांवर मुलांनी सुंदर असे सादरीकरण केले. तसेच या वार्षिक स्नेहसंमेलनास विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात बालकलाकारांनी कला सादर करून उपस्थित मान्यवरांना मंत्रमुग्ध करून त्यांचे मन जिंकलेले आहेत.
या कार्यक्रमास मराठा विद्याप्रसारक संस समाज संस्थेचे चिटणीस माननीय श्री दिलीप दळवी साहेब, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक माननीय श्री रमेश आबा पिंगळे साहेब, शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री निवृत्ती मामा महाले, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय श्री डी डी जाधव सर, श्रीमती शालिनीताई, श्रीमती बोरस्तेताई, माजी मुख्याध्यापक माननीय श्री खेलुकर सर, माजी मुख्याध्यापक माननीय श्री अरुण पिंगळे सर, पंडितराव पिंगळे, शंकरराव पिंगळे, सुरेश पिंगळे, सिनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री राजोळे सर, होरायझन स्कूलच्या प्राचार्या माननीय श्रीमती देशमुख मॅडम, श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डेरले सर, अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रमोद ठाकरे सर, तसेच पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष श्री दिनेश गावित, माता पालक संघ उपाध्यक्ष श्रीमती सोनल पिंगळे यांनी कार्यक्रमास उपस्थिती दर्शविली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रमोद ठाकरे सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शि शिक्षिका श्रीमती अदिती पगार मॅडम, श्रीमती स्मिता देवरे मॅडम, श्रीमती सोनल वाघ मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आगळ्या वेगळ्या गीतातून सादर करण्यात आले. या गीतासाठी सर्व शाळेतील स्टाफ सहभागी झाला होता आणि हीच अमुची प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे या गीतातून कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.